मौजे बारामती येथे विद्या प्रतिष्ठान सुपे कॅम्पस यांच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग, बारामती शहर पोलीस आणि बारामती वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने बारामतीतील मालमत्तांच्या जाणीव जागृतीसाठी MIDC ते बारामती बसस्टँड या 5 किलोमीटर अंतरातील विविध सार्वजनिक मालमत्तांच्या ठिकाणी उभा राहून आवाहन करणारे फलक हातात घेऊन जनजागृती करण्यात आली. नुकत्याच दिल्ली येथे पार पडलेल्या IES या शैक्षणिक परिसंवादाच्या धर्तीवर कोणतीही जनजागृती ही शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून प्रभावी होऊ शकते, हा ठळक मुद्दा अधोरेखित झाला होता. त्यामुळे बारामती येथील सार्वजनिक ठिकाणे अबाधित राहण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सामाजिक जाणीव जागृती कॅम्पेन राबविण्याची संकल्पना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विशेष कार्य अधिकारी माननीय सुनील कुमार मुसळे यांच्या संकल्पनेतून ठरली. या संकल्पनेस अजितदादा पवार यांच्या कार्यालयाकडून मान्यता देण्यात आली. मुलांच्या माध्यमातून पालकांपर्यंत हे आवाहन प्रभावी करण्यासाठी विद्या प्रतिष्ठान सुपे वरिष्ठ महाविद्यालयाच्या NSS विभाग, इंग्लिश मीडियम स्कूल आणि बारामतीतील वाहतूक तसेच पोलीस विभाग यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. बिगबन चौक येथील अभियानात शहर पोलीसचे PI Shri Yadav यांनी सहभाग नोंदवत रस्ते आणि अपघाताविषयी काळजी घेण्याचे तसेच नियम पाळण्याचं आवाहन केलं. बारामतीच्या बसस्टँड, रेल्वे स्टेशन, महत्त्वाचे चौक येथे नागरिकांनी वेळ देऊन उभा राहत विद्यार्थ्यांच्या हातातील फलकांचं वाचन करीत दाद दिली. नागरिकांच्या मनात जबाबदाऱ्यांची जाणीव निर्माण करणारे, स्वतःची आणि सार्वजनिक मालमत्तांची काळजी घेणारे आवाहन करणारे तसेच काही विनोदी शैलीतील उपरोधिक पोस्टर हातात घेऊन उभा राहणारे युवक युवती पाहून आनंद वाटला, असे मत ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केले. बारामतीच्या चौका चौकातून तसेच सार्वजनिक ठिकाणी सामाजिक जाणीवांचं पोस्टर हातात घेऊन उभा राहणाऱ्या मुलांचा जथ्था लोकांना भावल्याचं दिसून आलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.